पाऊस. पावसामध्ये त्याच्यासोबत तिने अनेक सुखद क्षण घालवले आहेत. तिला हवा हवासा वाटणारा पाऊस आता मात्र तिला नकोसा झालेला आहे, कारण तिच्या मनाविरुद्ध दुसरीकडे तिचे लग्न ठरत आहे. त्याच्यासह पावसामध्ये घालवलेल्या मोहरून टाकणाऱ्या ओलत्या क्षणांचा आठव आता तिला टाळायचा आहे. पावसामुळे आता ती व्यथित होते आहे. याच भावना व्यक्त करणारी राजू भुते यांची कविता पाऊस कधीचा पडतो सादर आहे. पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो, आठव त्या क्षणांची, आठव त्या क्षणांची ती केविलवाणी धडपड मिटलेल्या हृदयाची. पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो, लाजऱ्या सरींचा नाद, ओघळत्या जखमांनाही, ओघळत्या जखमांनाही तो मागून बघतो दाद. ओघळत्या जखमांनाही तो मागून बघतो दाद. पाऊस कधीचा पडतो, का उगाच करतो त्रागा. पाऊस कधीचा पडतो, का उगाच करतो त्रागा. दिसू नये का त्याला, दिसू नये का त्याला या सुप्त व्यथांच्या भेगा. पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो, घेतो कवेत मजला, सरी लपवती अश्रू, सरी लपवती अश्रू, आधार विफल प्रेमाला, आधार विफल प्रेमाला. पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो, हे उदासीनसे जगणे, हे उदासीनसे जगणे कसे जमावे जात्यातून, दाण्यांचे सूर उमटणे, कसे जमावे जात्यातून दाण्यांचे सूर उमटणे. पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो, मेहंदीत रुजवतो अर्थ. पाऊस कधीचा पडतो, मेहंदीत रुजवितो अर्थ.
स्मितन स्मित शिंपण चेहऱ्यावरची, स्मित शिंपण चेहऱ्यावरची, जगण्याची देतो शपथ. स्मित शिंपण चेहऱ्यावरची, जगण्याची देतो शपथ. पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो.